नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, tait थर्ड या संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या संकेतस्थळावर नोटिफिकेशन आलेलं आहे. डी एड बी एड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची, आनंदाची अशी ही बातमी आहे. पहा, तुम्ही इथं पाहू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद इथे नोटिफिकेशन पहा. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait थर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसचे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणार आहे. पहा, इथे तुम्हाला कालावधी अंतर्गत माहिती अशी मिळते की ही परीक्षा साधारणतः मे महिन्यात होणार आहे, साधारणतः मे महिन्यात होणार आहे. आणि या परीक्षेसाठी मे महिन्यात होणार असून पण यासाठी नोटिफिकेशन आल्याच्यानंतर फक्त पंचेचाळीस दिवसातच ही परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे तुमचे फॉर्म फिलअप झाल्याच्या, म्हणजे नोटिफिकेशन आली, form fill up plus exam dates, अशा अशा प्रकारची आज महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. आणि त्याचप्रमाणे आपण tait थर्डची तयारी करणार आहोत. या संदर्भात आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी इथे देणार आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल मॅथ्स, रिझनिंग किंवा इतर काही जे काही सब्जेक्ट आहेत टेट थर्डच्या रिलेटेड, त्याविषयी संपूर्ण आपण आपल्या YouTube channel plus Telegram channel इथं माहिती देत जाणार आहोत. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असो किंवा इतर काही जे काही महत्त्वाचे हार्ड्स रिझनिंग किंवा मॅथ्सचे टॉपिक्स असो, याच्यावर सविस्तर आपण इथे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यासाठी चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.